विधानसभा निवडणुकीत महायुतीत काय त्रास झाला हे सगळ्यांना माहिती आहे भाजपमध्ये नवीन आलेल्या लोकांनी माझे काम केले नाही माझ्या विरोधात भाजपच्या लोकांनी पैसे वाटले असं वक्तव्य शिवसेनेचे नांदेड उत्तरचे आमदार बालाजी कल्याणकर यांनी केले मला पन्नास हजाराची लीड मिळणे अपेक्षित असताना केवळ साडेतीन हजाराची लीड मिळाली त्यामुळे माझा निसटता विजय झाल्याची खदखद आमदार बालाजी कल्याणकर यांनी व्यक्त केली भाजपच्या नेत्यावर आणि पदाधिकाऱ्यांवर यावेळी कल्याणकर यांनी गंभीर आरोप केले माझं मतदारसंघात काम चांगलं असल्याने मी जनतेच्या आशीर्वादाने निवडून आलो आहे असे कल्याणकर म्हणाले महायदित म्हणून भाजपने सहकार्य करणे आवश्यक होते परंतु तसे विधानसभा निवडणुकीत झाले नाही कल्याणकर म्हणाले शिवसेना पदाधिकाऱ्यांना आढावा बैठकीत ते बोलत होते नवीन भाजपचे येणाऱ्या लोकांनी काम केलं नाही हे सगळ्यालाच माहित आहे मी कस तरी निवडून आलो जनतेच्या शेवट लोकांचं पाच वर्षाचं हो काम होत माझ पाचला उठायचं लोकांची सेवा करायची मोती लग्न एक सोडायचं नाही कोणी झोपडपट्टीचे असतील कोणाच्या कशाचे असले तरी तयारच राहायचं वाढदिवस असो बारसा असो तरी आपण कमी पडलो म्हणजे साडेतीन हजार काय लयमताना आलेलं नाही निवडून आपली तर पन्नास लीड पाहिजे होती आपण कुठं कमी पडलो म्हणजे आपल्याला आत्मपरीक्षण करावं लागणार आहे काय माझी चूक झाली हे आत्मपरीक्षण करा लागणार आहे त्याच्यामुळे आपण कुठं कमी पडलो हे आपल्याला कळायला पाहिजे आपण एवढं काम करून आपण कमी पडत आहे आणि महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी सहकार्य करायला पाहिजे ठीक आहे जुन्या यांनी सहकार्य केलं आता नवीन येणाऱ्या भाजपच्या यांनी कुठं सहकार्य केलं आपल्याला पैसे वाटले आपल्या विरोधात आपल्या विरुद्ध माझ्या माणसासोबत पैसे आहेत त्याच्या बैठका सगळं मॅनेज करेल भाऊ पत्रकाराला सगळ्यांना माहीत आहे म्हणजे हे गोष्टी काय म्हणजे त्याने बी सांभाळायला पाहिजे आपल्याला असं कसं म्हणा ना आज महायुतीचं सरकार आहे मी पडलं असतं तर कोणी काय केलं असतं मला सांगा त्याने आले असते का आपल्याला सावरायला नाही असं कसं मला सांगा पैसे वाटले हे कळायला पाहिजे ना मला पाच मला इलेक्शन काय करा मला माहिती अगोदर आपण त्याच्यामुळे आपण ठीक आहे महायुतीचा आपला धर्म पाळायचा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब आहेत उपमुख्यमंत्री शिंदे साहेब आहेत अजित पवार साहेब राष्ट्रवादी तीन नेतृत्व आपल्याला आपल्याला एकत्र येऊन काम करायचं त्याला कळायला पाहिजे ना आपली ताकद दाखवा लागणार आहे आपल्याला आज मला सांगा काँग्रेसचे पाच नगरसेवक यावेळेस मी पडून आणले होते आज आपल्याकडे दहा नगरसेवक आहेत मागचे आपली ताकद नाही का आपण पंधरा दहा चेस करू शकतो दहा म्हणजे आपल्याकडे ताकत नाही का त्याला महापालिकेवर सत्ता आपल्याला नाही आपल्याला वैयक्तिक स्थानिक जिल्हा परिषद आपल्याला कामाला लावायची त्यासाठी महाराष्ट्र राज्य मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री साहेब आपला संवाद साधणार आहेत त्याचं मार्गदर्शन करणार आहेत आपल्याला मार्गदर्शन सगळ्याला लाभणार आहेत त्या हिशोबाने आपल्याला येणाऱ्या काळात काम करायचं आहे त्याने जरी महायुतीचा धर्म पाळत आपण पाळू त्याने पाळत नसेल तर मग आपण मुख्यमंत्री साहेबांची मुख्यमंत्री साहेबांचे विचार सांगू आपण आपले काय आहे ते सांगतील आपल्याला काय करायचे त्या हिशोबाने आपल्याला भविष्यामध्ये काम करायचंय त्याच्यामुळे आपल्याला आपण दिलेला शब्द आपण पाळणारी माणसा आपण शिवसेनेक बाळासाहेबांची शिवसेने त्याच्यामुळे आपल्याला सांगायची काही जास्त गरज नाही एकदा शब्द दिला बाळासाहेब ठाकरे मागा हलणारा माणूस तसंच आपल्याला